घ्या.
झालं झालं झालं, ठीक आहे ठीक आहे.
सॉरी, थोडंसं ते मिस्टेक आलं.
ए हे घे,
ते वहिनी आहेत, ह्या मिसेस आहेत,
पकड पकड माझा
ए परत घे बरं.
मॅडम आहेत.
ऐसा पकडू.
माझं हे कर. आपल्यासोबत
अरे 1 2 नका ना, कॉमन करा, कॉमन करा
अरे माझा लाईव्ह आहे मगाशपासून.
कॉमन.
जस्ट आमचं. सर काय सांगाल सर, काल ज्या पद्धतीने तुमच्या हाताला जे जखम झालेली आहे, कशा पद्धतीने ती मार लागलेली आहे, काय सांगाल सर?
आपल्यासोबत निकेत,
आणि काल नागपूर शहरात जे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली होती त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात असामाजिक तत्व देखील तिथे होते.
आपल्यासोबत निकेत.
त्यांनी दगडफेक भरपूर प्रमाणात केली, वाहनांची तोडफोड झाली, काही घरांची देखील तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि ह्या सर्व याच्यात नागपूर पोलीस अगदी CP सरांच्या लिडरशिपमध्ये अगदी ग्राउंडवर पुढे राहून पूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु काही अशा घटना घडल्या त्यामध्ये काही अधिकारी आणि अंमलदार याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. माझ्या केसमध्ये तिथे आमची एक टीम पुढे काही लोकांना ताब्यात घेण्यासाठी होती, ती तिथे अडकली होती, कारण तिथे छोट्या छोट्या अरुंद लेन्स असल्यामुळे अचानक 100 लोकांचा मॉब तिथे आला आणि ते वेल इक्विप्ड होते, त्यांच्याकडे शस्त्र होते, त्यांच्याकडे पेट्रोलच्या बॉटल्स होत्या, मशाल होते त्यांच्याकडे. तर अशा वेळेस माझी टीम तिथे आत होती, तर काय करायचं, त्यामुळे मी यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यापैकी माझ्याकडे लाठी आणि हेल्मेट होतं, त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. त्यातले काही लोक मागे देखील गेले, कारण मी मोठ्या प्रमाणात आवाज देखील देत होतो सर्वांना. परंतु एकाकडे कुऱ्हाड असल्यामुळे त्यांनी पुढे येऊन तो कुऱ्हाडीचा वार केला आणि तो वाचवण्यासाठी मी हात पुढे केला असता हाताला एक गंभीर दुखापत देखील झालेली आहे. परंतु थँकफुली आमची संपूर्ण टीम तिथून विदाऊट एनी इंजरी बाहेर निघाली आणि त्याच्यानंतर देखील आपल्या संपूर्ण नागपूर पोलिसांच्या टीमने अगदी पुढे जाऊन पूर्ण परिस्थिती नियंत्रणात देखील आणली.
सर तुमच्या सोबतच तुमचे काही सहकारी अधिकारी असतील, तुमचे कर्मचारी असतील, ते देखील इंज्युअर झालेले आहे. मोठा जमाव जे आहे तो त्या ठिकाणी एकूण जमला होता. कशा पद्धतीने याला तुम्ही त्यावेळेस सामोरे गेले?
त्यावेळेस Stone Pelting म्हणजे दगडफेक खूप मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे आणि सर्व बाजूने होत होती, तिथे ज्या बिल्डिंग्स आहेत त्याच्यावरून देखील दगडफेक होत होती, त्याच्यामुळे आमचे काही अधिकारी आणि अंमलदार याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. परंतु ॲट the same time आम्ही आमच्याकडे अवेलेबल असलेल्या सर्व रिसोर्सेसच्या CP सरांच्या मार्गदर्शनात खूप चांगल्या पद्धतीने वापर केला. आम्ही PA सिस्टमचा वापर केला सगळ्यांना आवाहन करण्यासाठी. तसेच आमच्याकडे जे राईट गिअर्स होते त्याच्यामध्ये आम्ही अश्रुधुराचा एक चांगल्या पद्धतीने वापर केला आणि अगदी थोड्या थोड्या टप्प्याने पुढे जात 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 पूर्ण एरिया आम्ही डॉमिनेट केला आणि त्याच्यानंतर तिथे कंट्रोल देखील मिळवलं.
सर जी माहिती मिळते, ज्यावेळेस तुमच्यावरती हल्ला झाला, फक्त तुमच्याकडे एक फक्त लाठी होती आणि जमावडा जे आहे ते 100च्या घरामध्ये होता, त्यावेळेस कसं त्यांना जे आहे ते फेस केलं तुम्ही?
आणि त्यावेळेस ॲक्च्युली मला ते माझी टीम जी अडकली होती त्याच्याबद्दल मी जास्त विचार करत होतो, कारण माझ्याकडे जरी लाठी होती परंतु युनिफॉर्म घातलेला होता आणि पुढे जाण्याची हिंमत होती, तर पुढे जाऊन जरा त्यांना मागे ढकलण्याचा प्रयत्न केला. अदरवाईज जर तसं झालं नसतं तर पुढची एखादा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती, तर ते मागे गेले आणि त्याच्यात मला जखम झाली नक्कीच, परंतु आमची टीम देखील तिथून सुखरूप निघाली.
सर, कालची घटना अमानवीयच होती, मात्र ज्या पद्धतीने ती घटना घडली आणि अशांतता पसरवण्याचं काम झालं, पोलिसांनी योग्य जे आहे ते रात्रभर जे आहे ते शोधून जे आहे ते संशयित आरोपींना या ठिकाणी काढले. आता पुढे कशा पद्धतीने जे आहे ती कारवाई या आरोपींवरती केली जाणार आहे?
आपण याच्यामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यामध्ये स्ट्रिंजंट सेक्शन म्हणजे अगदी कडक कलमांतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत. याच्यामध्ये बरेच आरोपी, 50च्या वर आरोपी आपल्या ताब्यात आहेत, बरेच आरोपी आयडेंटिफाय देखील झालेले आहेत. आपल्या टीम्स त्यांच्या मागावर आहेत, लवकरच त्यांना आपण ताब्यात घेऊ आणि यांना चांगल्या प्रकारे एक कायद्याचा धडा कसा शिकवता येईल तो आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर, शेवटचा प्रश्न, राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी खुद्द तुमच्या कामाचं कौतुक केलं, तुम्ही लवकर बरे व्हा असं जे आहे ते त्यांनी फोनद्वारे तुम्हाला वार्तालाप केले, काय सांगाल?
ही आनंदाची गोष्ट आहे की CM सरांनी स्वतः कॉल करून विचारपूस केली आणि सरांनी पूर्ण नागपूर पोलिसांचं कौतुक देखील केलं आहे. या सरांच्या या कौतुकाच्या शब्दांमुळे नक्कीच आम्हाला भविष्यात एक चांगला आत्मविश्वास मिळेल चांगलं काम करण्यासाठी.
सर, ज्या पद्धतीने तुम्ही लवकर बरे व्हा असे जे आहे शुभेच्छा दिल्या ते नक्कीच तुम्ही लवकर जे आहे ते हत्तीचं बळ घेऊन पुन्हा लोकांच्या सेवेसाठी कधीपर्यंत रुजू व्हाल?
ते आता डॉक्टरने सांगितलं 15 दिवस रेस्ट घ्यायला पाहिजे आणि लवकरच आम्ही वापस ऑन ड्युटी आपल्याला दिसणार. Thank you.